नमस्कार. आई, डबा तयार आहे का? मला घाई होतीये, लवकर दे, असा आवाज येतो की नाही प्रत्येक घरातून सकाळी सकाळी. तर आज आपण अशीच एक डब्याची भाजी करणार आहोत मस्तपैकी, मुलांना देण्यासाठी किंवा आपल्या नवऱ्याला डब्याला देण्यासाठी, किंवा तुम्ही स्वतः ऑफिसला जात असाल तर तुम्ही सुद्धा घेऊन जाऊ शकतात. एकदम चमचमीत अशी कमी तेलाची tondlichi bhaji. तर करायचं काय, एका छोट्या मिक्सरच्या भांड्यातनं दहा बारा हिरव्या मिरच्या घ्यायच्या, धुवून घ्यायच्या, देठं काढून घ्यायच्या मिरचीचे, आणि दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यानंतर एक छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे अर्धा इंच, आणि इथं माझ्याकडे जो लसूण आहे तो मोठा होता तर मी चारच पाकळ्या घेतल्या आहे. तुमच्याकडे छोटा असेल तर पाच ते सहा पाकळ्या घ्या, आणि मोठा असल्यामुळे मी तो असा कट करून याच्यामध्ये घातला आहे. आता एक छोटा चमचा जिरं घालायचं, कोवळ्या देठासहित ना कोथिंबीर घालायची आहे, याची चव खूप छान येते. आणि त्यानंतर अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आणि याचं वाटण तयार करून ठेवायचं. थोडंसं पाणी घालून वाटण करायचं, म्हणजे मिरचीचे बीसुद्धा वाटले जातात. त्यानंतर इथे मी दीडशे ग्रॅम तोंडली घेतली आहे. अगदी छान टवटवीत ताजी तोंडली आहे आणि धुवून घेतली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची. त्यानंतर देठाकडचे दोन्ही भाग काट कापून टाकायचे. त्यानंतर मसाला भरण्यासाठी वांगी जशी चिरतो ना आपण तशी ती चिरायची आहे. पूर्ण चार भाग करायचे नाही, उभी आणि आडवी अशी चिरून घ्यायची. अगदी खाली थोडीशी जागा सोडायची आणि अशी उभ्या चिरा मारून घ्यायच्या त्याला. सर्व तोंडली अशी चिरून घेतली मी. त्यानंतर एक टोमॅटो लागेल आपल्याला, तर तो टोमॅटोसुद्धा असा बारीक चिरून घ्यायचा आहे. सकाळी भाजी करायची असेल ना तर रात्रीच टोमॅटो चिरून ठेवायचा, तोंडली चिरून ठेवायची आणि हिरव्या मिरचीचं वाटणसुद्धा रात्री तयार करून ठेवायचं, म्हणजे सकाळी पटकन आपला डबा तयार होतो. सकाळी काय होतं ना की आपल्याला नाश्ताही बनवायचा असतो, मुलांचा डबासुद्धा करायचा असतो आणि ह्या भाज्या चिरण्यामध्ये एवढा वेळ निघून जातो ना की मग खूप घाई होते. त्यासाठी चिरायचे हे जे प्रकार आहेत ना ते रात्री थोडेसे तयार करून ठेवायचे. फक्त कांदा वगैरे ना सकाळी ताजाच चिरायचा. तर आता आपण इथे एक कांदासुद्धा चिरून घेतला आहे. बऱ्याच महिलांचा हा एक कॉमन प्रश्न असतो की झटपट रेसिपी हवी आहे, पण झटपट अशी कोणतीच रेसिपी नसते. ज्या भाजीला जेवढा वेळ शिजायला लागणार आहे तेवढा तो लागणारच असतो. पण फक्त झटपट ती अशामुळे तयार होते की आपण जर थोडी पूर्वतयारी करून ठेवली ना तर तो बनवण्यासाठी किंवा चिरण्यासाठी जेवढा वेळ आपल्याला लागणार होता तो वेळ आपला थोडा वा वाचतो. तर आपण आता काय केलं आहे, कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्याच्यामध्ये जे चिरलेली तोंडली घातली आहे, चिमूटभर मीठ घातलं आहे आणि हलवून त्याला एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे थोडी ती मऊ पडते आणि लवकर शिजते. मग आपण जेव्हा मसाल्यामध्ये त्याला शिजवणार ना तेव्हा ती लवकर शिजेल. तर काय करायचं, ती शिजून झाली, असे डाग यायला हवेत त्याला, अशी शिजून घ्यायची, एक वाफ काढून घ्यायची त्याला आणि काढून घ्यायची आहे. आता कढईमध्ये तेच त्याच तेलामध्ये ना परत आणखीन थोडंसं तेल घालायचं आणि एक छोटा चमचा मोहरी घातली आहे, एक छोटा चमचा जिरं घातले, जिरं मोहरी फुलू द्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आणि एक कांदा जो आपण चिरून घेतला आहे तो घालायचा आहे. आता कांदा आपल्याला गुलाबी होईस्तोवर परतून घ्यायचा. तुम्हाला सुद्धा अशाच साध्या सोप्या पण चवदार रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण कांदा गुलाबी झाल्यानंतर ना एक छोटा चमचा हळद घातली आहे आणि जे वाटण हिरव्या मिरचीचं केलं होतं ते मी इथे एक चमचा घातलं आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालायचं आहे. आणि चिरलेला टोमॅटो घातला आहे. आता तो मऊ होईपर्यंत शिजवायचा. त्यानंतर एक चमचा आपण इथे बेसन पीठ घातलं आहे आणि ते आपल्याला तीस ते चाळीस सेकंदानं फिरवून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठ छान भाजलं जातं. त्यानंतर आपण आता हे छान भाजून झालं आहे. आता थोडंसं त्यातनं मसाले घालायचे आहे. तर एक छोटा चमचा किचन किंग मसाला घातला आहे, एक छोटा चमचा पनीर मसाला होता माझ्याकडे तो घातला आहे, एक छोटा चमचा लाल तिखट घातली आहे आणि दोन छोटे चमचे धणे पावडर घातले आहे. आता पनीर मसाल्याऐवजी ना तुम्ही इथं चना मसाला किंवा गरम मसाला पावडर किंवा कांदा लसूण मसाला घातला ना तरीसुद्धा चालेल. आता हे मसाले आपण तीस चाळीस सेकंद परतून घ्यायचे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मग आपलं जे बेसन आहे ते सुद्धा छान शिजणार आणि मसालेसुद्धा छान शिजणार. आता हे छान असं मस्तपैकी सुवास येईपर्यंत ते परतून घ्यायचं. त्याला एक वाफ काढूया आपण, म्हणजे त्याला तेलसुद्धा सुटेल आणि ते मसाले मस्तपैकी खमंग परतले जातील. त्यानंतर आपण तळून घेतलेली, परतून घेतलेली तोंडली होती ना ती त्याच्यामध्ये घालायची आहे आणि मसाल्यासोबत ती परतून घ्यायची. त्यानंतर आपण याच्यामध्ये ना आपल्या गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे, आपल्याला जेवढी भाजी घट्ट किंवा पातळ करायची आहे. तोंडली शिजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, त्यासाठी याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त घातलं आहे मी. आता जरी पातळ दिसत असली तरी भाजी जेव्हा आपली शिजून थंड होते ना तेव्हा ती घट्ट होत जाते आणि डब्या डब्याला देण्यासारखी तयार होते. आता भाजीत चवीपुरतं मीठ घालायचं आणि झाकून भाजी पाच ते सात मिनटं किंवा दहा मिनिटं शिजवून घ्यायची, जोपर्यंत तोंडली शिजत नाही तोपर्यंत. आता आपण तोंडली शिजली की नाही ते चेक करूया. तर इथे तोंडली आणखीन थोडीशी शिजायची गरज आहे, थोडीशी कच्ची आहे अजून, तर आपण आणखीन एक वाफ त्याला काढायची आहे. आणि थोडीशी मी मस्त हिरवीगार कोथिंबीर घातली आहे, त्याने रंगसुद्धा किती छान आला आहे बघा. आणि जेव्हा डब्याला भाजी द्यायची असते ना तेव्हा भाजीमध्ये तेल खूप कमी वापरायचं, कारण ज जसा डबा आपला स्थिर राहतो ना तर तेलाचा तवंग वर येतो आणि मग ते डब्यातून बाहेर यायला लागतं, तर ते आपल्या कपड्यांना किंवा आपल्या बॅगला ते तेल लागतं, त्यासाठी भाजीला तेल कमी घालायचं. आता इथं आपली भाजी पूर्णपणे गार झाल्यानंतर ना हे बघा किती छान भाजी तयार आहे. आणि मस्त ही भाजी चपाती भाकरीसोबत खा किंवा भाताबरोबरसुद्धा अप्रतिम लागते. आणि आजची डब्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.